बार्शी तालुक्यातील मुसळधार पावसामुळे द्राक्ष बागांचे नुकसान झाले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे द्राक्ष बागांचे नुकसान झाले आहे. द्राक्ष बागांच्या गर्भधारणेच्या काळात पाऊस झाल्याने द्राक्ष बागांवर परिणाम झाल्याचे सांगण्यात येत आहे.
बघा, दहा पंधरा दिवस जरा पाऊसच चालू आहे बाग छाटल्यापासून.
हां.
त्याची काय गर्भधारणा हो होईल अशी काय शंका नाही.
हं.
पाय काहीच करायची नाही पावसानं, या पाण्यानं काळी बी शेक नाही.
हं.
हो, सांभाळून सांभाळून आता किती सांभाळायची बाग, प- प- पैसे तर इतकं महाग आहे औषध ही.
हां.
हो, मग आता ती काय करायचं तुम्ही सांगा की. मग मग आता ह्याची नुकसान आहे, त्याची नुकसान काय तर सरकारनं विचार करावा याचा.
हां.
मजुरी काय स्वस्त आहे का? मजुरीला पाचशे सहाशे रुपये हजेरी आहे. हो, मग आता ही ही प- ह्याला सोडून द्यावी तर त्याच्या पुढल्या वर्षी येत नाही काय ह्याला. मग ही नुकसानच आहे. मग ही नुकसान काय तर अं, सरकारनं आमच्याकडे बघावं एवढं शेतकऱ्याकडे मग बाजार.
वैरागमधील तडवळे गावातील द्राक्ष बागेत पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. गर्भधारणेसाठी उन्हाची गरज असते, मात्र पावसामुळे त्यावर परिणाम झाला आहे. लाखो रुपये खर्चून जगवलेल्या बागेला फळधारणा होणार की नाही याबाबत शेतकरी चिंतेत आहे.